बोला आनंद आम्हाला सांगत जातो दुरून.
यूट्यूब लावी काय?
नमस्कार मित्रांनो, अ, परत आपण आता आंबिया बहाराच्या आंबियाच्या व- उत्पादक शेतकरी आहे, आंबिया उत्पादक शेतकरी यांच्या शेतात आहे. कारण हे जे शेत आहे ते शेत आहे आंबिया उत्पादक शेतकरी अ, जे निवृत्त मुख्याध्यापक आहे मान्य उद्धवरावजी भड वाळेगाव यांचं शेत आहे. त्यांची ही आंब्याची बाग आहे आणि ह्या बागेचं वैशिष्ट्य असं आहे की ही जी बाग आहे त्यांनी डेव्हलप केलेली आहे. तर ही बाग जी आहे डेव्हलप केलेली आहे, तर ही बाग त्यांची जैविक आणि रासायनिक यांचं कॉम्बिनेशनमधून तयार केलेली आहे. ते जरी मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असले पण त्यांना संत्रा फळबागाविषयी प्रचंड आवड होती आणि ते निवृत्त झाल्यानंतर त्यांनी संत्र्यातले अति बारकाव्यानं अभ्यास करून त्यांनी जैविक आणि रासायनिकच्या मिश्रणातून त्यांची बाग डेव्हलप केली. आज कमी जास्त त्यांच्या शेतात चाळीस ते पन्नास टन संत्रा आहे आणि हा संत्रा त्यांचा केरळची कंपनी दरवर्षी येतो आणि दरवर्षी येतात आणि खरेदून खरेदी करून घेतात. बरं, त्यांची त्यांनी जे नवीन पॅटर्न तयार केलं जैविक पन्नास टक्के जैविक आणि पन्नास टक्के रासायनिक, तर याचा अतिशय सकारात्मक परिणाम ह्या संपूर्ण संत्र्याच्या झाडावर तुम्हाला दिसत आहे आणि तुम्ही बघू शकता की ही बाग कशी डेव्हलप झाली आहे. बरं, तुम्ही खाली बघू शकता की पाणी देण्याची त्यांची पद्धत आहे. एकच मधात मोठा दांड ठेवला आहे त्यांनी आणि ह्या दांडाला ज्यावेळेस ते बाग फोडतात त्यावेळेस या एकाच दांडाने पाणी देतात. नाही बंधू भाऊ, एक एक दांड, एक एक दांड.
हा, एक एक एकदा
आणि नंतर ज्यावेळेस पूर्ण बाग ज्यावेळेस पूर्ण बागेला फ्लोर फुलोर येतो त्यानंतर ते ड्रीपनं सुद्धा पाणी देतात. म्हणजे अशी आहे, तुम्ही आता बघू शकता ही बाग बघू शकता डेव्हलप झालेली. बघा हे संत्र किती आहे एका एका झाडाला. मला वाटते बहुतेक सात सात आठ आठ कॅरेट संत्र एका एका झाडावर आहे आणि सात सात आठ आठ कॅरेट आहे संत्र. हा आहे जैविकचा फरक, जैविक आणि रासायनिकचा. आता त्यांची जे बाग बघते, समजा त्यांची जे संत्र्याची बाग आहे, ही बाग जी आहे ही बाग ज्यांच्या नियोजनात ज्यांचं नियोजन असते, नियोजन जरी उद्धवराव उद्धवदादा भड यांचं असलं तरी पण संपूर्ण बागेचं नियोजन म्हणजे जी बाग डेव्हलप करण्याचं काम करते ही काम आमचे हे बंडूदादा बोहरपी आहे यांच्याच इकडे हे सर्व नियोजन असते. म्हणून आपण त्यांना विचारू का दादा, आम्हाला तुम्हाला विचारायचं आहे की ही जी बाग उद्धवदा भड हे निवृत्त मुख्याध्यापक यांच्या कल्पनेतून पन्नास टक्के जैविक आणि पन्नास टक्के रासायनिक याच्या याच्यावर आहे, तर जैविकमध्ये तुम्ही जे वापरता ते काय वापरता?
पन्नास टक्के रासायनिक. ते जैविकमध्ये आम्ही ते आपलं गूळ आणि ते बरंच त्याचं नाव एवढं त्याला आम्ही हे म्हणतो. आणि ते खात भट्टी खात तयार करत असतो.
हं.
त्याच्यात कुजलेलं शेणखत बारा महिने राहू देत असतो. म्हशीचं वगैरे लेंडीचं हे खत आणल्यानंतर ते आम्ही तयार करतो. ते बारा महिन्याची थप्पी लावतो, त्याच्यात जैविकप्रमाणे हे टाकतो. ते मायक्रोन्यूटन म्हणजे आपलं ते ड्रीपनं हे सोडत असतो आम्ही.
हं.
का त्याला ते टाक्या टंक्या भरल्या आहे तिथं, त्याले काय
म्हणजे तुम्ही जे म्हणू शकता की ही जी बाग आहे ही बाग म्हणजे शं पन्नास टक्के रासायनिक आणि पन्नास टक्के जैविक आहे. मग जैविक म्हणजे गूळ, त्याच्यात बेसन आणि इतर जे घटक लागतात ते घटक टाकता आणि त्यानुसार ड्राममध्ये तयार करून नंतर तुम्ही संपूर्ण बागेला देता.
गूळ, बेसन, हा बागेला देतो.
बरं, फवारणीसुद्धा त्याचीच करता.
आणि फवारणी म्हणजे कसं का ते त्याच्यात आम्ही बेसन, उडीद आणि तूर, चना डाळ, तीळ, त्याच्यात अजून आपलं पूर्ण जेवढे आपले कडधान्य आहे हे पूर्ण कडधान्य आम्ही चक्कीवरून बारीक करून आणतो आणि ते चार महिन्यासाठी त्याचा सडवा करतो.
हम्म. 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 हम्म.
सड सडवा केल्यानंतर मग ते एका ड्रामला आम्ही पाच दहा लिटर पाणी हे करून आम्ही त्याचं मिश्रण करून
बघा हम्म. बघा मित्रांनो, यांची जे वेस्ट कंपोजर, आता तुम्हाला सांगतो की यांचं जे आहे, यांची जे आहे बाग आहे, ही बाग आहे कडधान्य जे आहे, चण्याची डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि तीळ, हे सगळे जे कडधान्य आहे किंवा बाकी आहे हे सगळं यांचं मिक्स हे चक्कीवरून दळून आणतात आणि दहा लिटरच्या प्रमाणानुसार जे वेस्ट डिकम्पोजरमध्ये याचं मिश्रण करतात.
कंपोजर म्हण त्याला कंपो वीस कंपोजर म्हणजे पन्नास टक्के डिकम्पोजर,
जे पन्नास टक्के वेस्ट डिकम्पोजर आणि पन्नास टक्के याच्या मिश्रणातून ही बाग तयार झाली. बरं, ह्या बागीवर वेस्ट डिकम्पोजर आणि ज्या मिस चना डाळीचा आहे याचासुद्धा ती फवारणी करतात. त्या फवारणीचा सुद्धा पॉझिटिव्ह रिझल्ट ह्या झाडाला आहे. तुम्ही झाडाची कंडिशन बघू शकता. आता हिरवगार आहे, कंचा एवढा माल जरी दिसत असला तुम्हाला तरी पण झाडाची ग्रीननेसपणा आणि संत्र तुम्ही बघू शकता. एका एका झाडावर चार पाच सात सात आठ आठ कॅरेट संत्र आहे. म्हणून म्हणतो तुम्हाला की जी शेती आहे ही शेती करायचं तंत्र जर तुम्ही थोडंसं बदलवलं आणि नवीन नवीन लोकांना जर तुम्ही मिळून आणि त्यांना मार्गदर्शन घेऊन जर केलं तर आपल्या ज्या विदर्भातील तरुण आंबे उत्पादक शेतकरी आहे ह्या शेतकऱ्यांना संत्र्याची अशी बाग डेव्हलप करता येते आणि उत्पादन घेता येते. जर कोणाला मार्गदर्शन जर लागलं ना, कोणाला बाग जर बघायची असली तर वरुड ते आर्वी रोडवर जे वघाळ गाव आहे ह्या वघाळ गावाच्या लागूनच त्यांची रोडवरच अतिशय संत्र्याची बाग आहे. आणि तुम्ही जर त्यांना भेटले उद्धवदादा भड यांना आणि मार्गदर्शन जर तुम्हाला घ्यायचं असलं तर ते मार्गदर्शनसुद्धा देतात, कारण त्यांना ते मुख्याध्यापक असल्यामुळे त्यांना विचाराची देवाणघेवाण करायची आवड आहे आणि दुसऱ्याची बाग डेव्हलप करणं एखाद्या तरुण शेतकऱ्यांनी जर त्यांना त्यांना सहकार्य मागितलं तर सहकार्य करण्याची त्यांची वृत्ती पण आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे बंडू दादा आहे, त्यांचा नंबर, दादाचा नंबर आहे काय तुमच्याकडे?
हा अठ्याहत्तर अठ्याहत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी सव्वीस चौऱ्याहत्तर.
काय काय नंबर आहे? बघा, त्यांचा उद्धवदादा बळासोबत जर तुम्हाला कोणाला आपली बाग डेव्हलप करायची आहे आणि मार्गदर्शन घ्यायचे आहे, त्यांचा नंबर आहे अठ्याहत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी सव्वीस चौऱ्याहत्तर हा त्यांचा नंबर आहे.
पंच्याहत्तर एक्क्याऐंशी सव्वीस चौऱ्याहत्तर.
आणि या नंबरवर हा यांचा नंबर आहे, तुम्ही यांच्यासोबतसुद्धा संपर्क करू शकता आणि बाग डेव्हलप करून घेऊ शकता.
हा माझा नंबर आहे.
असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आपण शेतकरी नेता कोणबी या यूट्यूब चॅनलला भेट द्या, कारण आमचा उद्देशच आहे कमी खर्च, योग्य नियोजन आणि उत्पादनात वाढ. नमस्कार.
जमलं.
त्याला कट करा आणि पोस्ट करून टाका.
कोणत्या चॅनलने
याच्यात चॅनल मी पाठवतो तुमचे नंबर. सांगा ना, ही सर्व सर्वच पॅक अशी बोला लागते.
बघा, ही सर्वची सर्व बाग आहे त्यांचीच आहे.
आणि आता त्यांचं ड्रिंकिंग आहे पुन्हा सुद्धा. त्यांचं ड्रिंकिंग आहे म्हणा ते.
भरपूर मिनिटं होतो, दहा मिनिटं जास्त झाले.